नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
चक्काजाम आंदोलन आम्ही काल मध्यरात्रीपासून चालू केलेलं आहे. मागण्यांमध्ये जे अन्यायकारक दंड सरकार आकारतंय, ठिकठिकाणी जुमडीने उभे राहून पोलीस ऑफिसर दंड मारतात, त्यामुळं प्रचंड असा दंड आकारलेला आहे गाड्यांवर. वाहतूकदारांच्या आर्थिक बजेट डळमळ आहे त्याच्यातून. याच्या विरोधात अनेक वर्ष आम्ही संघटितपणे जात होतो मंत्रालयामध्ये, पण कुठून दाद मिळाली नाही. शेवटी कुठेतरी दाद मिळावी म्हणून हे संपाचं हत्यार आम्ही उपसलेलं आहे.
संप मागे घेण्यात यावा किंवा घेण्यात आला अशा प्रकारच्या माहिती जी आहे ती समोर येते. प्रताप सरनाईक यांनी काल अधिवेशनामध्ये सांगितलं, वाहतूकदारांनी संप मागे घ्यावा असं देखील म्हटलेलं आहे.
वाहतूकदारामध्ये आमच्या माल वाहतूकदार संघटनांशी कोणतीही चर्चा झाली नाही. जी चर्चा झाली ती बस वाहतूकदारांशी झाली. त्यामुळं मी त्यांना काल स्पष्ट सांगितलं की बस वाहतूकदारांचे प्रश्न वेगळे आहेत आणि माल वाहतूकदारांचे प्रश्न आहेत. तर माल वाहतूकदारांच्या संबंधित सर्व पदाधिकाऱ्यांची एक संयुक्तिक बैठक लावा व्यावसायिकांची आणि त्यांच्यासोबत त्यांचे प्रश्न शेअर करा, त्यातून तोडगा काढता येईल.
संभ्रम निर्माण झाला असं वाटत नाही का तुम्हाला?
मुद्दाम संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय शासनाकडून, जेणेकरून लोकांमध्ये चुकीचा मेसेज जाईल, संपामध्ये फूट पडेल. कारण हा वाहतूकदार कुठेतरी ऐकतो, त्याला वेळ नाही की न्यूज बघायला, कोणाच तरी कानाने ऐकतो आणि बरे इकडे संप मिटलाय, तिकडे संप मिटलाय, आपल्या गाड्या काढा, अशा प्रकारचं आतापर्यंतच्या संपाचा अनुभव आहे. त्यामुळं सरकार याचा फायदा घेते.
तर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर चालू राहील संपाचं?
हो, कारण गाडी रस्त्यावर काढणं परवडणारच नाहीये. मागण्या मान्य, उपोषण करायला सगळे तयार आहेत. ते तिथं असं दंड भरून उपाशी राहण्यापेक्षा उपोषण करू घ्या, काय मिळालं तर मिळेलच.
तर तुम्ही जेव्हा उपोषणाला बसलात तेव्हा त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं की आम्ही करतो 4 दिवसात. आता 4 दिवसही व्हायला आले आणि तरी होत म्हणजे सरकारला करायचं नाही असंच म्हणायचं का आपण?
मॅम, 4 दिवस नाही, 16 जून पासून उपोषणाला बसलो होतो मी. त्याच्यानंतर 2 बैठका झाल्या, पण त्यातून काही निष्पन्न झालेलं नाही. आमच्या मागण्या मान्य होत नाहीयेत.
सरकारला ते करायचं नाही असं
हो, करायचं आहे. परवाच्या दिवशी त्यांनी जाहीर केलं की रेव्हेन्यू मिळतोय, रेव्हेन्यूचा पण विचार करावा लागेल. म्हणजे आम्ही दंड गुन्हे करायचे असं गुन्हे समजतात आम्ही गाड्या चालवतो ते, आणि आमच्यावर दंड आकारून तो रेव्हेन्यू जमा होतोय असा अर्थ होतोय त्याचा.
सरकारला महसूल निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या उपाययोजना करणं गरजेचं आहे, कुठेतरी त्यात सरकार अपयशी ठरल्यामुळं आता सरकार हे दंड हा महसूल होऊ शकत नाही, परंतु आज जो सरकार दंड आकारतोय तो दंड जो आहे हा जर थकबाकी राहिला तो जमीन महसूल कायद्याअंतर्गत महसुलाची थकबाकी म्हणून सुद्धा सरकार वसूल करू शकतं. आम्ही भरलं नाही, आम्ही भरण्याचा प्रश्नच येत नाही. आज वाहनाची किंमत आणि त्या दंडाची किंमत म्हणजे दंड जो आहे त्याची जवळपास आता गोळाबेरीज एकसारखी झालेली की गाडी बाहेर काढल्यानंतर पहिला दंडच आकारला जातो व्यवसाय तदनंतर.
महाराष्ट्रामध्ये एका दिवसाला 24 तासामध्ये 12,000 चलनं कापली जातात. 12,000 चलनं, एक दोन नाही, तब्बल 12,000 चलनं कापली जातात. आणि तो संपूर्ण भुर्दंड, त्याच्यापैकी जवळजवळ 90% चलनं ही कमर्शियल व्हेकलवरती असतात. याची कृपया नोंद घ्या.
बाईट चालू असताना एकाने बोलून झाले की दुसऱ्याने करा.
एकानेच बोला, कारण आम्हाला माईक ट्रान्सफर करावे लागतात.
हां, ओके.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.